तसं तर सांगायला गेलं ना मित्रांनो, आपल्या इथे फक्त आणि फक्त 79, फक्त 79 रुपयांपासून कलेक्शनची सुरुवात होते नाईटीजमध्ये. आणि जे मी लायग्रा फॅब्रिक सांगितले ना, लायग्रा फॅब्रिकचा जो स्टार्टिंग रेट आहे तो 79 आहे आणि जो कॉटन नाईटीमध्ये जर तुम्ही सर्च करत असाल तर 130 रुपयांपासून आपल्याकडे सुरुवात होणार आहे. तर हे जसं की तुम्ही पाहू शकता पॅकेजिंग सेट वाईज कसं राहणार ते तुम्ही विचारलं होतं ना मला, तर पाहू शकता की सेट वाईज तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे. ते नाइटी असो किंवा night suit असो, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 6 6 पीसचा टोटली आपल्याला हे सेट मिळणार आहे. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी आपण आपल्यासमोर आणलेला आहोत ना की नाईटीज कलेक्शन ह्या व्हिडिओमध्ये बनणार आहे, जेणेकरून ज्याला बिझनेस सुरुवात करायचा आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे पण त्यांनी होलसेल रेटमध्ये नव्हे तर फॅक्टरी रेटमध्ये तुम्ही जर कुठल्याही सोशल मीडियावरती सर्च करत असाल तर Ajmera Fashion असं एकमेव ब्रँड आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये कलेक्शन मिळतात. तर आपल्या इथे कसं आहे मित्रांनो, नाईटीज नव्हे तर आपल्या इथे sari, dress material, kurti, kids wear, इथे आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेस, अस्तर, फॉल सगळ्या तुम्हाला प्रकारचे वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. जर तुम्ही घरगुती बायका आहात, हाऊसवाईफ आहात, तुम्हाला बिझनेस सुरुवात करायचा आहे, कुठलं ठेवून बिझनेस करायचा आहे, कुठला कलेक्शन तुम्हाला घ्यायचं आहे, बजेट किती ठेवायचं आहे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया, जास्त आपल्याला बोर नाही करणार आहे. तसं तर सांगायला गेलं ना मित्रांनो, आपल्या इथे फक्त आणि फक्त 79, फक्त 79 रुपयांपासून कलेक्शनची सुरुवात होते नाईटीजमध्ये. आणि जे मी लायग्रा फॅब्रिक सांगितले ना, लायग्रा फॅब्रिकचा जो स्टार्टिंग रेट आहे तो 79 आहे आणि जो कॉटन नाईटीमध्ये जर तुम्ही सर्च करत असाल तर 130 रुपयांपासून आपल्याकडे सुरुवात होणार आहे. तर सर्वप्रथम मी आपल्याला ही लायग्रा फॅब्रिकमध्ये नाइटी दाखवून देते. ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्री सायझेस मिळणार आहे, म्हणजे सायझेस तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर तुम्ही जसं पाहू शकता हे व्ही नेक पॅटर्नचा तुम्हाला नेक दिलेला आहे आणि हे जे 3 पीसचा सेट आहे बरं का. कुठलीही वस्तू तुम्हाला सेट टू सेट घेणं फार गरजेचं आहे. जसं की तुम्हाला माहीत असेल ना की आपला Ajmera Fashion एक असा म्हणजे एक मॅन्युफॅक्चरर आहे, आम्ही सिंगल पीसचा काम नाही करत आहे. कंटिन्युअसली तुम्हाला सेट टू सेटच पर्चेसिंग करणं फार गरजेचं आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता कॉटन मटेरियलमध्ये राहणार आहे, सोबत हे 5 पीसचा सेट राहणार आहे. आता काही लोकांची डाऊट असं येणार की मॅम 5 पीसच्या 5 सेट आम्ही घेऊन काय करणार, जर सेम कलर आलं तर कस्टमरला आम्ही रिसेल कसं करणार, आम्ही बिझनेस कसं करणार. तर नाही मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन मिळतात आणि काही असे असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स ऑप्शनही भेटून जातं, जेणेकरून तुम्ही तुमच्या कस्टमर्सला दाखवू शकता, हो की नाही. तर चला आता आपण काय करूयात, नेक्स्ट कलेक्शनकडे वळूयात. तर हे फ्लोरल प्रिंटमध्ये तुम्ही पाहताय कॉटन मटेरियलमध्ये राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता राऊंड नेक पॅटर्नमध्ये दिलेला आहे. आपल्या इथे कॉलर नेक पॅटर्न असो, बोट नेक पॅटर्न असो, व्ही नेक पॅटर्न असो, वेगवेगळ्या प्रकारच्या पॅटर्नमध्ये आपल्याला नाईटीज कलेक्शन ते मिळणार आहे. नेक्स्ट आहे कॉटन मटेरियलमध्ये फ्री साईज तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यामध्ये. आणि हे जे डिझाईन तुम्ही पाहताय म्हणजे वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या डिझाईनची कॉन्सेप्ट आपल्याकडे इथे मिळणार आहे. नेक्स्ट तुम्ही पाहू शकता हे ही तर nighty तुम्हाला माहितीच असेल ना की सगळेजणच वेअर करतात. आणि ह्या नाइटीमध्ये आपल्याला काय केलंय, छोटंसं पॉकेट दिलेलं आहे, पाहू शकता एक छोटासा किती क्यूटसा पॉकेट दिलेला आहे तुम्हाला. ओव्हरऑल त्याचा जो लुक आहे ना तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे टोटल, पाहू शकता. आणि हे साईजेस जर मी गोष्ट करून गेली ना तुम्हाला साईज मी दाखवून देते, पाहू शकता. हायटेड आहे आणि ज्यांना हाईट आहे त्यांना पण पुरेपूर आहे. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही जम्बो साईज तुम्हाला मिळणार आहे. सोबत तुम्ही हाईट तर पाहू शकता, एकदम लॉंगेस्ट हाईट तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे आणि कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळणार आहे. तसं अजून एक व्हरायटीमध्ये सांगायला गेले तर तुम्हाला ही व्हरायटी मिळणार आहे जे बटन वाईज काम करणार आहे. सोबत ह्याच्यामध्येही तुम्ही पाहू शकता जर मदर nighty तुम्हाला हवी असेल ना तर आपल्याकडे मदर nighty ज्याला फिडिंग nighty आपण म्हणतो ती nighty ही आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल. तर मित्रांनो आता आपण कसं आहे, आता तुम्ही पाहिलात की बाबा नाईटीज आहेत का आपल्याकडे, night suit नाही आहेत का म्हणून काही जण विचारणार. हो, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला आपल्याकडे आता मी तुम्हाला दाखवते night सूटमध्ये. तर हे जसं की तुम्ही पाहू शकता पॅकेजिंग सेट वाईज कसं राहणार ते तुम्ही विचारलं होतं ना मला, तर पाहू शकता की सेट वाईज तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे. ते nighty असो किंवा night suit असो, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 6 6 पीसचा टोटली आपल्याला हे सेट मिळणार आहे. कारण की मला पण डाऊट आला म्हणून मी खाली वाकून बघितले की हे सेट कितीचा आहे. तर हे मिनिमम 6 पीसचा सेट तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मी एक ओपन करून दाखवून देते. होजिरी फॅब्रिक राहणार आहे बरं का मित्रांनो. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे. आणि याच्यामध्ये एक मी ड्रेस तुम्हाला ओपन करून दाखवते. हे शर्ट पॅटर्नमध्ये मिळणार आहे, पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस मिळून जाणार आहे बरं का मित्रांनो. स्मॉल पासून ते 4XL पर्यंत साईजेस तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. हे झाला वरचा शर्ट आणि हे राहिला आपला खालचा बॉटम. हे पूर्ण आउटफिट तुम्हाला असं मिळणार आहे. आणि जर तुम्हाला आता टी शर्ट मॉडेलमध्ये पाहायचं, जसं की मी तुम्हाला शर्ट मॉडेलमध्ये दाखवले की नाही, आता मी तुम्हाला टी शर्ट मॉडेलमध्ये दाखवते. ह्याचं सेट आपण पाहूयात. पहिला तर 6 पीसचा सेट आहे, एक्सेलचा साईज मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता हे सगळ्या कलर्स आणि डिझाईन्स तुम्हाला इथे भेटणार आहे. सोबत ह्याच्यामधील मी पिंक कलरचा, बेबी पिंक कलर सगळ्या मुलींचा फेवरेट कलर हो की नाही, तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आता हे कलर ओपन करून दाखवते. तर जसे की मी फोटो का दाखवते, कारण की ऑनलाईन ऑर्डर ज्यांना द्यायचं आहे ना, फोटोज बघून ऑनलाईन ऑर्डर देतो तोच कलेक्शन आपल्याकडे येणार का, मग काही लोकांना डाऊट असतं ना, तर तुम्ही पाहू शकता जो कलर तुम्हाला इथे दिसतोय ना ॲज it is तेच कलर आम्ही तुम्हाला देतोय. कारण की तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा शंका येऊ नये, डाऊट येऊ नये की आम्ही जो कलर तो पाहतो जो तोच कलर आम्हाला भेटेल का. हे टी शर्ट मॉडेलमध्ये भेटणार आहे, तुम्ही पाहू शकता. साईज तुम्हाला भेटून जाईल स्मॉल पासून ते 4XL पर्यंत. आणि जर तुम्हाला 3/4 मॉडेल पाहिजे असेल ना तर 3/4 मध्येही तुम्हाला इथे आपल्याकडे कलेक्शन भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता 3/4 मॉडेल मी तुम्हाला दाखवून देते. हे आपला 3/4 मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हाफ बॉटम तुम्हाला मिळणार आहे, सोबत टी शर्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये पण साईजेस तुम्हाला भेटणार आहे. तसंच मित्रांनो व्हरायटी सर आपल्याकडे भरपूर आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे असे कॉटनमध्ये तुम्हाला अशा प्रकारे हे पाहू शकता स्ट्रेचेबल पॅटर्नमध्ये मिळणार आहे. सोबत बटन वाईज तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता हे छोट्या छोट्या आपल्याला गुंडीचं एक नवीन डिझाईनचा कॉन्सेप्ट दिसणार आहे. लायग्रा फॅब्रिकमध्ये तर तुम्ही पाहू शकता किती डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
होजरी फॅब्रिकमध्ये, लायग्रा फॅब्रिकमध्ये, कॉटनमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. तर मित्रांनो, हे सगळ्या व्हरायटीज तुम्ही घरी बसून पाहू शकता. ऑनलाईन ऑर्डर कितीपर्यंत करायचं आहे, हो तुमचा डाऊट तर आलाच असेल ना, हो की नाही? तर आपल्या इथे काय करणार आहे की मिनिमम जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचं असेल तर 20 ते 30 हजार, म्हणजे 25,000, 30,000, 40,000 तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी एवढा अमाऊंट लावणं गरजेचं आहे. कारण की आपण सिंगल पीसचं काम नाही करत आहे, आपण कुरिअरचं काम नाही करत आहे, आपला ट्रान्सपोर्टेशनचं काम आहे, हो की नाही? तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये मिनिमम एवढा बंच बसेल, म्हणजे टोटली सांगायला गेलं तर 30 ते 40-50 किलोचा पार्सल बनेल असं तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचं आहे, म्हणजे 20, 25, 30 हजार तुम्हाला अमाऊंट लावणं गरजेचं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला माहिती मिळाली असेल. अजून काहीतरी माहिती हवी असेल, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, Call करायचं, संपूर्ण माहिती मिळवून घ्यायचं आहे, नाहीतर कमेंटमध्ये विचारू शकता. तर I hope मित्रांनो कलेक्शन नक्कीच आवडलं असेल. मी आपल्याला मिळते अशा धमाकेदार व्हिडिओसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय, जय महाराष्ट्र.